नमस्कार, RANEGIRIमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पवित्र सोमवार आणि त्यातही शुक्ल पक्षाची दशमी, एक अद्वितीय पुण्यकाल. आज महादेवाच्या कृपेचा दिवस. चला तर पाहूया प्रथम आजचे पंचांग. 4 ऑगस्ट 2025 सोमवार. पक्ष शुक्ल, संवत्सर विक्रम संवत 2082, शके संवत 1947. तिथी श्रावण शुक्ल दशमी, रात्री 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत. नक्षत्र विशाखा, संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांपर्यंत. योग विषकुंभ, करण तैतिल, चंद्र वृश्चिक राशीत. सूर्योदय सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी, सूर्यास्त 7 वाजून 8 मिनिटांनी. अभिजित मुहूर्त 12 वाजून 7 मिनिटे ते 12 वाजून 58 मिनिटे. शुभ कार्यांसाठी सर्वोत्तम. राहुकाल सकाळी 7 वाजून 30 मिनिटे ते 9 मिनिटे. अशुभ काल टाळावा.
आता पाहूया श्रावण महिन्यातील दशमी तिथीचे महत्त्व. श्रावण शुक्ल दशमी ही तिथी धर्मशास्त्रात धार्मिक साधना, पापनाशक व्रत व शिवोपासना यासाठी विशेष मानली जाते. दशमी ही तिथी धर्मराज यम यांच्याशी संबंधित असते, म्हणून या दिवशी दशावतार व्रत, यमपूजन किंवा पितृस्मरण केले जाते. श्रावण महिन्यातील सोमवार असल्यामुळे या दिवशी शिवमहिमा अधिक फलदायी असतो. सोमवार अधिक दशमी म्हणजेच दुहेरी पुण्यकाळ. तर आता बघूया महादेवाची विशेष पूजा श्रावण सोमवार. शिवाभिषेकासाठी दूध, दही, मध, साखर, तूप, गंगाजल वापरतात. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप केल्यास मानसिक शांती व संकटमुक्ती होते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र, अक्षता, दुर्वा अर्पण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता पाहूया व्रत व उपवास व धार्मिक कृती. श्रावण सोमवारी स्त्रिया व अविवाहित कन्या उत्तम वरासाठी उपवास करतात. पुरुषही आरोग्य, समृद्धी व करिअर प्रगतीसाठी सोमवारचे व्रत करतात. शिवपुराणाचे पारायण, रुद्राभिषेक व संपूर्ण दिवसात शिवनामस्मरण केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. पौराणिक कथा संदर्भ. श्रावण सोमवार आणि समुद्रमंथन. पौराणिक कथा सांगते की श्रावण मासात देवदानवांनी समुद्रमंथन केले होते. त्यावेळी हलाहल विष बाहेर आले, जे महादेवांनी पिऊन जग वाचवले. त्यामुळे या महिन्यातील सोमवार शिवभक्तांसाठी अतिशय पूजनीय. कृषीप्रधान पार्श्वभूमीतील श्रद्धा. या कालखंडात पावसाळा असतो, निसर्गात नवीन ऊर्जा येते. शेतकरी वर्गासाठी हा काळ धान्य पेरणी, शेतीत प्रगतीसाठी प्रार्थना यासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे शिवपूजनाबरोबरच गंगा, नर्मदा, गोदावरीसारख्या नद्यांची पूजा देखील केली जाते.
आता पाहूया राशी भविष्य सोमवार 4 ऑगस्ट, शुभ रंग व उपायसहित. मेष, दिवस उत्साही असेल, नवे काम सुरू करण्याची संधी मिळेल. शुभ रंग तांबडा. उपाय, ओम नमः शिवाय जप करा, तांदूळ दान करा. वृषभ, शांत रहा, उगाच वादविवाद टाळा, मनोबल वाढेल. शुभ रंग पांढरा. उपाय, दूध व जल शिवलिंगावर अर्पण करा. मिथुन, कामात यश मिळेल, पण वेळेचे नियोजन आवश्यक. शुभ रंग हिरवा. उपाय, हरितालिका देवीचे स्मरण करा. कर्क, शारीरिक थकवा जाणवेल, घरगुती वाद टाळा. शुभ रंग पिवळा. उपाय, बेलपत्र अर्पण करा, शिवमंत्राचा जप करा. सिंह, नवीन संधी मिळू शकते, आत्मविश्वास वाढेल. शुभ रंग केशरी. उपाय, मंदिरात नारळ अर्पण करा. कन्या, कामात अडथळे असले तरी प्रयत्न सुरू ठेवा. शुभ रंग आकाशी. उपाय, तुळशीला पाणी द्या. तुला, व्यावहारिक लाभ, वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. शुभ रंग गुलाबी. उपाय, देवीची अष्टोपचार पूजा करा. वृश्चिक, शिवाची कृपा लाभेल, मानसिक समाधान मिळेल. शुभ रंग जांभळा. उपाय, शिवमंदिरात दिवा लावा. धनु, धार्मिक प्रवास, जप तप यासाठी योग्य वेळ. शुभ रंग पिवळसर नारंगी. उपाय, पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. मकर, नवे उत्पन्नाचे मार्ग दिसतील, बुद्धी चातुर्य वापरा. शुभ रंग राखाडी. उपाय, काळ्या तिळाचे दान करा. कुंभ, प्रेमसंबंध सुधारतील, कामात मन लागेल. शुभ रंग निळा. उपाय, गंगाजल शिवलिंगावर अर्पण करा. मीन, जुनी कामं पूर्ण होतील, आत्मिक समाधान मिळेल. शुभ रंग चंदेरी. उपाय, शंखजल अर्पण करून शिवाभिषेक करा. श्रावण सोमवार असल्यामुळे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कमीत कमी 11 वेळा करावा. पंचामृताने शिवलिंगाभिषेक करावा, म्हणजे दूध, दही, मध, साखर आणि गंगाजल वापरून. 4 ऑगस्ट भारतातील ऐतिहासिक घटना. 1. राणा उदयसिंह द्वितीय यांची जन्मतिथी 4 ऑगस्ट 1522. राणा उदयसिंह द्वितीय हे राजस्थानातील मेवाड राज्याचे प्रसिद्ध राजा होते. त्यांचा जन्म 4 ऑगस्ट 1522 रोजी झाला होता. ते महान योद्धा महाराणा प्रतापांचे वडील होते. चित्तोडगड हे तेव्हाचे मेवाडची राजधानी होते, परंतु त्या काळात सतत मुघल आक्रमणांमुळे चित्तोडगड सुरक्षित राहू शकत नव्हता. त्यामुळे राणा उदयसिंह यांनी चित्तोड सोडून नवीन सुरक्षित ठिकाणी राजधानी वसवली. त्या शहराचे नाव त्यांनी उदयपूर ठेवले. पुढे उदयपूर हे राजपूतांच्या इतिहासातील एक महत्त्वाचे शहर ठरले. त्यांचे संपूर्ण आयुष्य मेवाडच्या स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या रक्षणासाठी समर्पित होते. राणा उदयसिंह यांनी स्वाभिमान, शौर्य आणि नवा अध्याय सुरू करणारे नेतृत्व दिले आणि त्यांच्या पुत्र महाराणा प्रतापांनी तो वारसा पुढे चालवला. 1845 साली फिरोजशाह मेहता यांचा जन्म.
पारशी समाजातील विद्वान आणि मुंबईच्या नागरी विकासाचे शिल्पकार फिरोजशाह मेहता यांचा जन्म 4 ऑगस्ट 1845 रोजी बॉम्बे, म्हणजे आत्ताची मुंबई, येथे झाला. ते पारशी समाजातील प्रतिष्ठित कुटुंबातून होते. त्यांनी इंग्लंडमधून कायद्याचं शिक्षण घेतलं आणि बॅरिस्टर म्हणून परतले. आता पाहूया त्यांना बॉम्बे लोकल गव्हर्नमेंटचे वडील का म्हणतात. त्यांनी मुंबईच्या नगरपालिकेच्या सुधारणा आणि नागरी प्रशासन यामध्ये क्रांती घडवून आणली. 1872 साली ते मुंबई महापालिकेचे सदस्य झाले आणि पुढे 1884मध्ये महापौर पद भूषवले. त्यांनी महापालिकेला केवळ कागदी संस्था न ठेवता स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण अशा अनेक क्षेत्रात सक्रिय कामगिरी केली. त्यांच्या पुढाकारामुळे नगरपालिकेच्या कामकाजात पारदर्शकता आली आणि सामान्य लोकांना अधिकार मिळाले. म्हणूनच त्यांना बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे वडील किंवा Father of Bombay Local Self Government म्हणतात. आता बघू त्यांचे राष्ट्रीय चळवळीत योगदान. फिरोजशाह मेहता हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक सदस्यांपैकी एक होते. 1945 साली काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी यांसारख्या नेत्यांबरोबर त्यांनी भारतीय स्वराज्याच्या आंदोलनात बुद्धिप्रधान लोकशाही मार्गाने योगदान दिलं. पत्रकारिता आणि लोकप्रबोधन. The Bombay Chronicle हे इंग्रजी दैनिक त्यांनी सुरू केलं, ज्यामार्फत ब्रिटिश धोरणांवर कठोर टीका केली जाई. फिरोजशाह मेहता यांचे निधन 5 नोव्हेंबर 1915 रोजी झाले. आजही मुंबईत फिरोजशाह मेहता रोड, मुंबई महापालिकेची फिरोजशाह मेहता शिष्यवृत्ती आणि अनेक संस्थांमधून त्यांचे कार्य जिवंत आहे.
अप्सरा अणुऊर्जा संशोधन केंद्र, भारताची ऐतिहासिक झेप. तारीख 4 ऑगस्ट 1956. भारताचा अणुशक्तीतील प्रवास 4 ऑगस्ट 1956 रोजी एका ऐतिहासिक टप्प्यावर पोहोचला. याच दिवशी अप्सरा म्हणजेच APSARA नावाचा अणु रिॲक्टर मुंबईतील भाभा अणुसंशोधन केंद्रात म्हणजेच BARCमध्ये कार्यान्वित करण्यात आला. अप्सरा म्हणजे काय? अप्सरा हा भारताचा आणि संपूर्ण आशियामधील पहिला अणुसंशोधन रिॲक्टर होता. या रिॲक्टरमध्ये न्यूट्रॉन विकिरण तयार केली जात होती, जी विविध वैज्ञानिक प्रयोग, औषध निर्मिती, धातू चाचणी आणि अणुशक्तीतील मूलभूत संशोधनासाठी वापरली जात होती. अप्सरामध्ये युरेनियम 235चा इंधन म्हणून उपयोग केला जात असे, तर ड्युटेरियम ऑक्साईड म्हणजेच हेवी वॉटर हे मंदक म्हणून वापरले जात होते.
डॉक्टर होमी भाभा यांचे स्वप्न. या रिॲक्टरच्या निर्मितीमागे होते भारतीय अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचे दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व. त्यांनी भारतीय संशोधकांना स्वदेशी अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी प्रशिक्षित केले. महत्त्व आणि परिणाम. 1. अप्सरामुळे भारताला अणुशक्ती क्षेत्रात संशोधनासाठी स्वावलंबन प्राप्त झाले. 2. विविध औद्योगिक, कृषी आणि वैद्यकीय क्षेत्रात अणुशक्तीचा वापर सुरू झाला. 3. आज भारत अणुशक्तीचा वापर शांततामय उद्देशासाठी करणाऱ्या अग्रगण्य देशांपैकी एक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर, अप्सरा म्हणजे भारताने अणुशक्तीच्या दिशेने टाकलेली पहिली ऐतिहासिक पायरी. विज्ञान, आत्मनिर्भरता आणि प्रगतीचा मंत्र.
1979 साली आजच्या दिवशी मुंबईजवळील विमान अपघातात 49 निरपराध जीव गेले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. इतिहासातल्या ह्या तारखा आपल्या ओळखीच्या सावल्या आहेत. असेच जुने क्षण नव्याने उजळवण्यासाठी आम्ही सदैव आपल्याबरोबर आहोत. जय महाराष्ट्र.